नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की वाढत्या वयामध्ये बाळाच्या योग्य त्या वजन वाढीसाठी, बाळाची इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी, बाळ हा सुदृढ गुटगुटीत होण्यासाठी आहार हा एक प्रमुख घटक आहे. पण मुलं जशी मोठी मोठी होत जातात तर त्यानंतर त्यांचे खाण्याच्या बाबतीमधले नखरे थोडे जास्तच वाढतात आणि मग आईसाठी बाळाला पोटभर पौष्टिक आणि उत्तम आहार देणं हे एक मोठं चॅलेंजिंग टास्क बनतं, खूप मोठं कष्टाचं काम बनून जातं. मुलं तेव्हाच व्यवस्थित खात नाहीत जेव्हा बाळाला व्यवस्थित भूक नसते. याशिवायही बरेचशी कारणं असू शकतात, परंतु मुख्य कारण हे असतं की बाळाला भूक न लागणं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळाला भूक लागण्यासाठी तुम्ही रेग्युलर बेसिसवरती कोणकोणत्या टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे, कोणते असे उपाय आहेत की ज्यामुळे बाळाची भूक ही छान वाढेल. कारण जेव्हा बाळाला छान भूक लागते तर त्यावेळी ताटात आलेला प्रत्येक पदार्थ बाळ हा अगदी आवडीने आणि पोटभर खातो. आणि म्हणूनच इतर कोणतेही प्रयत्न करण्यापेक्षा पहिला बाळाची भूक वाढवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. तुमच्याही बाळाच्या बाबतीमध्ये जर सेम हा प्रॉब्लेम असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. एका सर्वेमध्ये असं जाणून आलेलं आहे की भारतीय मुलांमध्ये जे काही आयरन डेफिशियन्सी आहे याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि ट्रस्ट मी, हे जे काही आयरन डेफिशियन्सी आहे ही बाळाला भूक न लागण्यामागे आणि त्याबरोबरच इतर खूप साऱ्या आरोग्याच्या समस्या उद्भवण्यामागचं एक मुख्य असं कारण आहे. त्यामुळे वेळीच तुम्हाला बाळाची ब्लड टेस्ट करून घ्यायची आहे, बाळाची iron level, haemoglobin level check करायची आहे आणि वेळेनुसार बाळाच्या आवश्यकतेनुसार योग्य त्या डोसेसमध्ये डॉक्टरांकडून तुम्हाला सप्लिमेंट घेणं गरजेचं आहे. बाळ जेव्हा जन्माला येतो तेव्हा बाळाच्या शरीरामध्ये पुरेसा आयरन साठा असतो की जो बाळाला पहिल्या सहा महिन्यापर्यंत पुरेसा होतो. पण सहा महिन्यानंतर बाळ जसा वरचा आहार घ्यायला लागतो तर त्यानंतर हा जो काही आयरनचा साठा आहे हा कमी कमी होत जातो आणि म्हणूनच सहा महिन्यानंतर बाळाला जे काही तुम्ही सॉलिड पदार्थ देता तर ते आयरन युक्त किंवा लोहयुक्त असणं, आयरन रिच असणं हे खूप गरजेचं असतं. पण नॉर्मली जर बाळाच्या आहारामध्ये हे पुरेशा प्रमाणामध्ये लोहाचा समावेश होत नसेल तर त्यावेळी मात्र ही आयरन डिफिशियन्सी येते, बाळामध्ये रक्ताची कमतरता होऊ शकते, हिमोग्लोबिन लेवल कमी होते, ज्यामुळे इतरही खूप सारे आजार बाळाला होण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात मेन अफेक्ट होतो तो म्हणजे बाळाच्या ॲपेटाईटवरती किंवा बाळाच्या भुकेवरती. बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही आणि त्यानंतर बाळ हा व्यवस्थित खात सुद्धा नाही. त्यामुळे बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला भरपूर असे लोहयुक्त पदार्थ ज्यामध्ये खूप सारे भाज्या येतात, फळे येतात की ज्यांचा रंग गडद आहे, म्हणजे गडद हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या अशा ज्या काही भाज्या आहेत, स्पेशली बीट आहे, पालक आहे, कॅप्सिकम आहे, किंवा आणखी जी काही डार्क रंगाची फळं आहेत अशा सगळ्या फळांचा आणि भाज्यांचा समावेश तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये करायचा आहे. दुसरं कारण असतं ते म्हणजे अतिरिक्त प्रमाणामध्ये दुधात दुधाचं सेवन करणं किंवा बाळाला भरपूर प्रमाणामध्ये दूध देणं. नॉर्मली आपल्याला असं वाटतं की लहान बाळ आहे तर त्याने भरपूर असं दूध प्यायला हवं, परंतु लक्षात घ्या हे जे दूध आहे हे प्रमाणापेक्षा जर जास्त होत असेल तर त्यावेळी मात्र हे दूध बाळासाठी अपायकारक ठरू शकतं, कारण दुधामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं आणि हे जे कॅल्शियम आहे हे शरीरामध्ये आयरन ॲब्सॉर्प्शन होऊ देत नाही आणि जेव्हा बाळ खूप जास्त प्रमाणामध्ये दूध पितो तर ऑटो ऑटोमॅटिकली बाळाला लोहाची कमतरता येते, आयरन डिफिशियन्सी येते, ज्या कारणामुळे बाळाची भूक कमी होते, बाळ खूप जास्त चिडचिड करायला लागतो किंवा बाळाला इतर ज्या ॲक्टिव्हिटी आहेत किंवा इतर जे आरोग्याच्या समस्या आहेत या सुद्धा अफेक्ट होतात, या सुद्धा उद्भवायला सुरू होते. त्यामुळे वयानुसार बाळाला योग्य त्या प्रमाणामध्ये दूध देणं हे गरजेचं आहे. या अगोदर चॅनलवरती आपण कोणत्या वयामध्ये बाळाला किती एम एल दुधाची गरज असते यावरती एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर आतापर्यंत तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यानुसार तुमच्या बाळाला दूध हे देऊ शकता. त्यानंतरचं पुढचं कारण असतं की ज्यामुळे बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही किंवा बाळ हा व्यवस्थित खात नाही, ते म्हणजे वारंवार बाळाला फीड करत राहणं. बऱ्याचदा काय होतं की बाळाला मम्मी लोकांना सवय असते की थोडा थोडा वेळाला वेळाने बाळाला काही ना काही खायला द्यायचं. म्हणजे आता बाळाने जर पोटभर खाल्लं नाही असं वाटलं की थोड्या वेळाने आणखी एखादा नवीन पदार्थ बाळाला ऑफर करायचा, मग ते बिस्किट असू द्या किंवा छोटं मोठं कोणतंही स्नॅक असू द्या, या सगळ्या गोष्टी मम्मी लोक दिवसभर बाळाच्या मागे लागत असतात खाण्यासाठी. तुम्हाला असं बिलकुल करायचं नाही. दोन मीलमध्ये तुम्हाला एक प्रॉपर गॅप ठेवणं हे गरजेचं आहे. शिवाय बाळाचे जे काही मेन मील्स आहेत म्हणजे बाळाचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जे जेवण आहे याच्या किमान दोन तास अगोदर तुम्हाला बाळाला कोणत्याही प्रकारचं स्नॅक देणं हे गरजेचं नाही किंवा ते देऊ सुद्धा नका, कारण जर तुम्ही बाळाला असं स्नॅक देत असेल तर नक्कीच त्याचं जे काही मेन जेवण आहे, मेन आहार आहे त्यावरती त्याचा परिणाम होणार आहे. बाळाला पुरेशी भूक राहणार नाही आणि ज्या कारणामुळे बाळ मनापासूनही खाणार नाही आणि पोटभरही खाणार नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाला family meal time न देणं. बऱ्याचशा घरामध्ये आपण पाहतो की जी काही लहान मुलं आहेत त्यांना अगोदर फीड केलं जातं, अगोदर खाऊ घातलं जातं आणि त्यानंतर घरामधली मोठी लोकं जेवायला बसतात. तर तुम्हाला अजिबात असं करायचं नाही. मुलं जशी जशी मोठी होतात तर तशी पालकांकडून सगळ्या गोष्टी शिकत असतात आणि खाण्याच्या ज्या सवयी आहेत किंवा खाण्याची एक आवड आहे या सगळ्या गोष्टी सुद्धा ते तुम्हाला बघूनच शिकणार आहे. आणि म्हणून दिवसातून किमान एकदा तरी बाळाला family meal time देणं हे गरजेचं आहे. जेव्हा सगळी घरामधली लोकं जेवायला बसलेली असतात तर त्यावेळी बाळाला सुद्धा तुम्हाला तिथं घ्यायचं आहे. बाळाला त्याची सेपरेट प्लेट द्यायची आहे. भले बाळ घाण करत असेल, खूप जास्त सांडत असेल, अंग घाण करत असेल, हात घाण करत असेल तरी सुद्धा बाळाला ते करू द्यायचं आहे. बाळाला अन्नासोबत खेळू द्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला ते पाहिल आणि त्या पद्धतीने तुम्हाला कॉपी करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या ताटामध्ये वेगवेगळे असणारे पदार्थ किंवा तुम्ही ज्या पद्धतीने आवडीने खाता त्या पद्धतीने त्याची सुद्धा क्युरिओसिटी वाढायला मदत होईल, त्या पद्धतीने तो सुद्धा खायला लागेल.
अर्थातच बाळाचं पोट भरण्यासाठी तुम्ही सुद्धा बाळाला भरवू शकता, परंतु बाळाला त्याची त्याची सेपरेट प्लेट देणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. याचसोबतच बाळाला स्वतःच्या हाताने खाण्यासाठी एनकरेज करायचं आहे. मुलं जेव्हा स्वतःच्या हाताने खातात तर त्यावेळी अगदी पोटभर खातात, मनापासून खातात, त्या खाण्याचा आनंद घेतात आणि म्हणूनच असं जे खाणं आहे हे मुलांच्या विशेष अंगी लागतं. त्यामुळे जसा बाळ हा आठ नऊ महिन्याचा होतो तर त्यानंतर बाळाला जे काही छोटे असे तुम्ही सफरचंदाचे काप किंवा उकडलेल्या बटाट्याचे काप देऊ शकता किंवा छोटे मोठे जे काही मऊ फळं आहेत तर त्यांचे काप तुम्ही बाळाला हातामध्ये देऊ शकता, जेणेकरून बाळ ते व्यवस्थित हातामध्ये धरेल आणि बाळ हा खायला सुद्धा हाताने शिकेल. अर्थातच हे जेव्हा तुम्ही family meal time देता तर त्यावेळी सुद्धा हे पॉसिबल होतं की बाळ तुम्हाला बघून सुद्धा स्वतः हाताने खायला शिकतो. परंतु बाळाने हाताने खाणं हे बाळाच्या भुकेच्या वाढीसाठी खूप जास्त गरजेचं आहे. बाळ काय खातो आहे यापेक्षा बाळ कसा खातो आहे हे मात्र पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. बाळाने थोडं खाऊ द्या, परंतु ते जर मनापासून आवडीने खाल्लं तर ते पदार्थ बाळाच्या छान असे अंगी लागायला मदत होते आणि बाळाला हे सगळे पदार्थ आवडावेत यासाठी family meal time किंवा सेल्फ फीडिंग ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे. त्यानंतरची शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला जे काही बाहेरचे पॅकेट फूड आहेत किंवा केमिकल असणारे, ॲडिटिव्ह असणारे जे काही पदार्थ आहेत हे तुम्हाला देणं मिनिमम पहिल्या दोन वर्षासाठी पूर्णतः टाळायचं आहे आणि त्यानंतर सुद्धा त्याचं जे प्रमाण आहे हे जेवढं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवायचं आहे. जेव्हा बाळ हा बाहेरचे पदार्थ चाखतो तर त्यावेळी घरातले पदार्थ तो व्यवस्थित खात नाही. जर तुम्ही बाहेरचे पदार्थ बाळाला नाही दिले तर घरामध्ये बनलेला जो काही फ्रेश आहार आहे किंवा ऑर्गॅनिक फूड आहे हे बाळाला आवडायला लागतं. त्यासाठी तुमचे पेशन्स आणि तुमचं जे काही एन्करेजमेंट आहे ही खूप जास्त गरजेची असते. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.